नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत C NEWS बातमीपत्र चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. दूषित पाण्यामुळे वारणा नदीतील मासे मृत्युमुखी. कारखान्यातील रसायनयुक्त पाण्याने ऑक्सिजन कमी झाल्याने हजारो माशांचा मृत्यू. बालाजीनगर हाऊसिंग सोसायटीच्या बालोद्यानमध्ये वृक्षांची कत्तल, संबंधितावर गुन्हे दाखल करण्याची रहिवाशांची मागणी. आणि कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग, दुष्काळी तालुक्यातील रब्बी पिके धोक्यात आल्याने सांगली पाटबंधारे विभागाकडून कोयना धरण व्यवस्थापनाकडे पाण्याची मागणी.